लोकशाहीचा महामहोत्सव निवडणुका संपूर्ण maharashtra त आज अठ्ठ्याऐंशी ठिकाणी उमेदवाराची आज अ, मतदान होत आहे. उमेदवाराच्या अ, निवडणुकीकरता हे मतदान सुरू आहे आणि त्या अनुषंगाने अमरावती लोकसभा मतदारसंघातसुद्धा निवडणुकाचे वा- प्र प्रक्रिया सुरू आहे. याकरिता अमरावती लोकसभा मतदारसंघात अ, भारतीय जनता पक्षाकडून अ, विद्यमान खासदार navneetrana तसेच अ, काँग्रेस पक्षाकडून बळवंत वानखडे आणि अ, प्रहार जनशक्ती प- पक्षाकडनं बच्चू कडू समर्थित दिनेश दू अ, बूब आणि रिपब्लिकन सेनेचे आनंदराव आंबेडकर असे चार प्रमुख उमेदवार अ, निवडणूक रिंगणात उभे आहेत. त्या अनुषंगाने बडनेरा येथे सुद्धा अ, निवडणुका सुरू आहेत. या निवडणुकीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी मी स्वतः मच्छिंद्र भटकर आणि कॅमेरा पर्सन सिद्धार्थ बनसोड यांनी हे आढावा आपल्याला अ, आपल्यासमोर सादर करीत आहोत. आज लोकशाहीचा महामहोत्सव सुरू आहे. लोकसभा निवडणुकीकरिता आज मतदान सुरू आहे आणि या अनुषंगाने माझ्यासोबत आहेत अ, बाबा राठोड. अ, बाबा, काय सांगणार तुम्ही या संदर्भात आजच्या लोकशाही महोत्सवाच्या निमित्त मतदारांना?
आजच्या या लोकशाही पर्वाच्या निमित्त लोकशाही ही आपल्या घटनेतली, बाबासाहेबांनी दिलेल्या घटनेतली एक लोकशाहीचं पर्व आहे. हा या पर्वाला सर्वांनी सामील होऊन जास्तीत जास्त प्रमाणात वोटिंग करून जे आमचे लोक करून राहिले आहे आणि इथे चांगल्या प्रकारचं वोटिंग होईल एवढंच सांगू इच्छितो.
लोकशाही वाचवण्याकरता आपण मतदारांना काय आवाहन करणार?
लोकशाही वाचवण्याकरता फक्त जास्तीत जास्त मतदान हाच विषय आहे, कारण की संविधान आणि संविधानाला वाचवायला जे की लोकांचे आज विषय बदललेला आहे. बाबासाहेबांचे जे स्वप्नपूर्तीनं तयार केलेलं जे संविधान आहे सर्वसामान्यासाठी, त्या संविधानाला छेडण्याचा प्रयत्न चालू आहे. त्याच्यामुळे जनजागृती स्वतःहूनच झाली आहे, स्वतःहूनच झाली आहे. सर्व बाबासाहेबांचे अनुयायी लेकरं त्या मार्गाने लागले आहे आणि संपूर्ण maharashtra त आज ह्या बडनेरा मतदारसंघातच नाही तर संपूर्ण maharashtra त लोकशाहीचा हा पर्व अत्यंत आनंदाने आणि बहुसंख्येने साजरा करण्यात येत आहे.
आणि या संदर्भात माझ्यासोबत आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णा पुतळी अ, पुतळा समितीचे अध्यक्ष मनोज भाऊ गजबे, ते सुद्धा आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करत आहेत. काय सांगणार भाऊ तुम्ही या प्रसंगी?
आज जेव्हा लोकशाहीचा दिवस आहे, लोकशाही आणि हुकुमशाही याच्यात खूप अंतर आहे.
क्या बात है.
आणि या देशात हुकुमशाहीचा प्रकार चालू आहे.
वा वा, बढिया.
तर ह्या हुकुमशाहीला मात देण्यासाठी जेवढ्या जास्त वोटिंग करा तो लोकशाहीचा विजय आहे.
आणि बाबा ज्यावेळेस मतदानाचा अधिकार झाला होता तर काही लोकांनी हा प्रश्न म्हटला होता की कोणाजवळ शंभर एकर जमीन आहे तोच वोट करा. आखरी असं आलं कोणाजवळ पाच एकर असेल तोच वोट मतदान करा. पण हा मतदान सर्वाला अधिकार भेटावा म्हणून बाबासाहेबांनी खूप कष्ट करून तो अमीर राहो, तो गरीब राहो, तो या देशातला किती गरीब व्यक्ती राहो की किती श्रीमंत राहो, एकच वोट मारू शकते ना, हा सर्वाला अधिकार दिला. आणि म्हणून लोकशाहीचा विजय राहण्यासाठी चांगल्या जागेवर सर्वांनी वोट मारावं आणि आमच्या बडनेराचं वातावरण, आम्ही सर्व धर्म धर्म समभाव लोक आहोत आणि आम्ही ह्या बडनेरा शहरातून जास्तीत जास्त लीड त्यांनाच देऊन जे लोकशाहीचा विजय करतील, हुकुमशाहीला मात करतील.
वो होगा, अच्छा होगा. हाँ, एक ही सबके लिए चाय वाय बराबर आ जाएगा.